श्रीगोंदा शहरात साकार होणाऱ्या छत्रपती संभाजी महाराज स्मारकासाठी येणाऱ्या अडचणीत शासनाने लवकर दूर करून शासकीय जागेवर केलेले खासगी अतिक्रमण तत्काळ हटवण्यात येऊन त्या जागी छत्रपती संभाजी महाराजांचे दिवस स्मारक उभारावे या मागणीसाठी संभाजी ब्रिगेडने श्रीगोंदा तहसील कार्यालयासमोर रक्ताभिषेक आंदोलन केले या आंदोलनाबाबत सात जून रोजी प्रशासनाला पत्र दिले होते मात्र प्रशासनाने अद्यापर्यंत कोणतीही कारवाई न करता समोरील व्यक्तीला नोटीस काढून वेळ दिल्याने त्या व्यक्तीने न्यायालयात जाऊन सदर जागेत स्टे आणलाय यामुळे संतप्त झालेल्या संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी षयक आंदोलन केले या आंदोलनाला नेते घनश्याम शेलार माजी आमदार राहुल जगताप सहाजन पाचपुते मीरा शिंदे राजेंद्र मस्के मनोहर पोटे बाळासाहेब दुतारे यांनी उपस्थित राहून पाठिंबा दिला आहे माजी आमदार राहुल जगताप यांनी बोलताना आम्ही सर्वपक्षीय छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मारकासाठी प्रयत्न करू मात्र प्रशासनाने या जागेवरील अतिक्रमण लवकर काढून घ्यावे अन्यथा तुम्हाला जमत नसेल तर आम्ही काढू असा इशारा यावेळी त्यांनी आहे काँग्रेसचे नेते घनश्याम शेलार यांनी तहसीलदार यांना धारेवर धरत प्रशासनाचा जाहीर केला आहे प्रशासनाच्या वतीने आशीर्वादाने ते चालू असून तत्काळ अतिक्रमण काढून स्मारकातील अडचणी दूर करून काम सुरू करावे अशी विनंती यावेळी त्यांनी केली आहे तर संभाजी ब्रिगेडचे अरविंद कापसे यावेळी म्हणाले की पाच वर्षापासून सतत या स्मारकासाठी आम्ही पाठपुरावा करतो त्याचवेळीच वीच जवळपास दीड कोटी निधी मंजूर केला मात्र स्मारकाच्या जा प्रस्तावित जागेवरील अतिक्रमण काढण्यासाठी महसूल प्रशासन टाळाटाळ करत अतिक्रमण करणाऱ्याला जर प्रशासन पाठीशी आहे त्यामुळे आम्हाला रक्त सांडण्याची वेळ आली जर आम्ही रक्ताभिषेक केला असला तरी आम्ही रक्तदान शिबिर देखील घेतले असल्याचे कापसे यांनी सांगितले यावेळी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष अरविंद कापसे तालुकाध्यक्ष श्याम जर नाना शिंदे दिलीप लबडे विनोद मेहत्रे भारुमदादा मकरे अनिल दहादोंडे तुषार मोटे हेमंत पाटील यांनी रक्ताचा अभिषेक केला या जागेच्या स्टे उठल्यानंतर एक नोटीस देऊन नियमानुसार त्या जागेवरील अतिक्रमण काढून घेण्यात येईल पुन्हा आंदोलन करण्याची वेळ येणार नाही असे तहसीलदार क्षितिजा वाघमारे यांनी यावेळी सांगितले यानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आले तहसील कार्यालयासमोर संभाजी ब्रिगेड व समस्त शंभू प्रेमींच्या वतीनं रक्ताभिषेक आंदोलन या ठिकाणी पार पडलं रक्ताभिषेक आंदोलन करण्याची वेळ पुरोगामी महाराष्ट्रामध्ये येणं ही फार निंदनीय बाब आहे ज्या महाराष्ट्राला शाहू फुले आंबेडकरांचा इतिहास आहे वारसा आहे छत्रपती शिवराय आणि छत्रपती शि शंभूराजांच्या इतिहासाचा वारसा आहे त्या संभाजी महाराजांच्या स्मारकासाठी अडथळे निर्माण करणारे लोक आजही समाजामध्ये वावरत आहेत आणि प्रशासनाला प्रशासनाला या लोकांना त्यांचं अतिक्रमण काढण्यासाठी प्रशासनाला कुठलाही त्या ठिकाणी पाऊल उचलता येत नाही ही फार निंदनीय बाब आहे म्हणून संभाजी महाराजांच्या स्मारक व्हावं त्या स्मारकाला जी जागा प्रस्तावित आहे त्या प्रस्तावित जागेमध्ये असणारं खाजगी व्यक्तीचं अतिक्रमण प्रशासनाने काढावं ल त्वरित त्वरित काढावं ह्या मागणीसाठी संभाजी ब्रिगेड आणि शंभू प्रेमींच्या वतीनं आज या ठिकाणी रक्ताभिषेक आंदोलन पार पडलं मी माझे सर्व सहकार्य असतील सर्व शंभू प्रेमींनी या ठिकाणी आपल्या रक्ताची आहुती या आंदोलनामध्ये दिलेली आहे एकीकडं रक्ताचा अभिषेक घालत असताना रक्ताचं महत्व लक्षात घेऊन आम्ही लोकांना रक्तदानाचा देखील या ठिकाणी कॅम्प भरवला होता म्हणजे आमच्या रक्ताभिषेकामुळं त्या ठिकाणी स्मारक होण्याचा मार्ग त्या एकीकडं मोकळा होईल आणि एकीकडं रक्ताभिषेक आंदोलन आणि एकीकडं रक्तदान शिबिरामुळं त्या रक्तदान झालेल्या रक्तपीतीमुळं अनेकांचे प्राण त्या ठिकाणी वाचवण्यासाठी मदत होईल असा दुहेरी हेतू या आंदोलनातून आम्ही साध्य केलेला आहे प्रशासनानं आम्हाला या ठिकाणी शब्द दिलेला आहे की उद्या एकोणीस तारखेला कोर्टाची तारीख झाल्यानंतर स्टे उठल्यानंतर तातडीने त्या ठिकाणचं अतिक्रमण काढून स्मारकासाठीचा मार्ग मोकळा करून देऊ असं त्यांनी आम्हाला ज्यावेळेस आश्वासन दिलं त्यावेळेस आम्ही हे आंदोलन तात्पुरतं स्थगित केलेलं आहे परंतु जर पुढच्या सोमवारपर्यंत जर प्रशासनाने दिलेला शब्द पाळला नाही तर आज केलेल्या आंदोलनापेक्षाही तीव्र आंदोलन माझे सर्व संभाजी ब्रिगेडचे सहकारी सर्व शंभू प्रेमी सर्व शिवप्रेमी आम्ही एकत्रित येऊन सर्व राजकीय पक्षांनी देखील एकत्र येण्याचं आश्वासन आजच्या आंदोलनामध्ये केलेलं आहे सर्वांना सोबत घेऊन येत्या सोमवारी याच ठिकाणी तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल याची प्रशासनाने नोंद घ्यावी खंड महाराष्ट्राचा स्वाभिमान असणारे छत्रपती संभाजी महाराज यांचा साडेतीनशे वर्षानंतर श्रीवंदासारख्या संतांच्या पावनभूमीमध्ये एक भव्य असं स्मारक करायचा निर्णय इथल्या तरुणांनी घेतला आणि त्या स्मारकासाठी विविध माध्यमांमधून आम्ही जवळजवळ दीड कोटी रुपये इतका निधी जमवला हो परंतु ज्या ठिकाणी आपल्याला स्मारक करायचं आहे त्या ठिकाणी सरकारी जागेवरती एका खाजगी व्यक्तीने अतिक्रमण केलेलं आहे आणि हे अतिक्रमण काढण्यासाठी प्रशासनाकडे संभाजी ब्रिगेड असेल शिमस्त शिवशंभूप्रेमी असतील यांनी वेळोवेळी मागणी केली तत्कालीन तहसीलदार ढोकले साहेबांनी यामध्ये भरपूर असं सहकार्य करत त्या ठिकाणी पूर्ण फाईल पूर्ण करून अतिक्रमण हटवण्याचा मार्ग मोकळा केला परंतु राजकीय भूमिकेमुळे त्या ठिकाणी त्यांची त्या ठिकाणी तडकापडकी बदली झाली आणि तहसीलदार मॅडम त्या ठिकाणी हजर झाल्या चार महिन्यांपासून मॅडम हजर झाल्यापासून या स्मारकाचं काम त्या ठिकाणी मागं पडलं पाहते करते एवढीच भूमिका त्यांनी त्या ठिकाणी घेतली आणि अतिक्रमणधारकाला वाचवण्याचा प्रयत्न केल्याचं आरोप या निमित्तानं संभाजी ब्रिगेड आणि समस्त शिवशंभू प्रेमींनी आज तहसीलदारवरती केलेला आहे आणि छत्रपती संभाजी महाराज यांचं स्मारक आ, काम हे रखडत चाललेलं आहे याला प्रामुख्याने तहसीलदार मॅडम ह्याच जबाबदार असून त्यांनी तात्काळ त्या ठिकाणचं अतिक्रमण काढायची कारवाई करावी अशी समस्त शिवशंभू प्रेमींच्या वतीने या ठिकाणी मागणी करण्यात येत आहे जनजागर मराठी साठी गणेश कांबळे श्रीगोंदा